बार्शी तालुक्यातील समाज बांधवांनी दिलेल्या निवेदनात काही नागरिकांनी परळीचे आमदार धनंजय मुंडे यांचं नाव संशयितांच्या संपर्काच्या अनुषंगाने संशय म्हणून व्यक्त केले आहे. संबंधितांनी त्यांच्या नार्को चाचणीची मागणीही केली आहे. मात्र हे सर्व आरोप आणि संशय हे निवेदनकर्त्यांचे वैयक्तिक दावे असल्याचे प्रशासनाला स्पष्ट करण्यात आले आहे. हत्येच्या तपासाला गती देण्यासाठी हा खटला फास्ट ट्रॅक कोर्टात चालवावा, जेणेकरून न्यायालयीन प्रक्रिया जलद गतीने पूर्ण होईल, अशी मागणीही करण्यात आली आहे. राज्य सरकारने हा खटला प्राधान्याने हाताळून सत्य बाहेर आणावे, असा सूर समाज बांधवांनी या निवेदनात मांडला आहे. संतोष देशमुख यांच्या कुटुंबाला न्याय मिळावा यासाठी महाराष्ट्रातील जनतेने संयम बाळगला असून सरकारने तो संयम समजून घेत तातडीने कारवाई करावी, अशी भावना नागरिकांनी या निवेदनाद्वारे व्यक्त केली आहे.
मस्साजोगचे सरपंच स्वर्गीय संतोषांना देशमुख यांच्या हत्येला, त्यांच्या खुनाला आज 9 डिसेंबर रोजी 1 वर्ष पूर्ण झाले. त्यांची हत्या करण्याचं कारण असं होतं की मस्साजोगमध्ये असणारी पवनचक्कीसाठीची जागा आणि त्या जागेवर असणारं वॉचमॅन त्या सिक्युरिटीसाठी आणि त्या सिक्युरिटी गार्डला हानमार केली म्हणून संतोषांना देशमुखांनी जाब विचारला की त्या ठिकाणी असणाऱ्या दलित बांधवाला सिक्युरिटी गार्ड जो त्यांचा उदरनिर्वाह त्या सिक्युरिटी गार्डचा त्या कामावरती आहे, त्याला तुम्ही हानमार का केली म्हणून संतोषांना देशमुख जाब विचारायला गेले. तो बांधव दलित समाजाचा होता आणि केवळ दलित समाजाची बाजू घेऊन संतोषांना देशमुख आम्हाला प्रश्न विचारतो, आमच्या खंडणीच्या आड येतो म्हणून धनंजय मुंडेंचा कार्यकर्ता असणारा वाल्मिकांना कराड आणि त्यांच्या टोळीनं संतोषांना देशमुखांचा निर्घृण खून केला. या खुनाच्या बद्दल संपूर्ण महाराष्ट्रामध्ये रोष निर्माण झाला. सरकारला जाब विचारायला लागले की यातील आरोपी तुम्ही कधी अटक करणार. त्यावेळेस मागच्या वर्षी चालू असणाऱ्या अधिवेशनामध्ये सरकारनं सांगितलं की आम्ही लवकरात लवकर आरोपी सगळेच्या सगळे अटक करू आणि हा खटला फास्ट ट्रॅक कोर्टात चालू लवकरात लवकर याचा निकाल घेऊ. आज 1 वर्ष झालंय, संतोषांना देशमुखाच्या खुनातील असणारा कृष्णा आंधळे नावाचा आरोपी तुम्हाला सरकार सापडत नाही. कसल्या प्रकारचा तपास चालू आहे, कसल्या प्रकारचा न्याय तुम्ही मराठ्यांना देत आहोत, संतोषांना देशमुखांना देत आहोत, हा प्रश्न या महाराष्ट्रातील सर्व जनतेला पडलेला आहे. म्हणून फडणवीस साहेब, आमची तुम्हाला विनंती आहे की तुम्ही या महाराष्ट्रामध्ये अनेक गोष्टीमध्ये राजकारण केलेलं आहे, अनेक गोष्टीमध्ये ज्या गोष्टीची या महाराष्ट्राला परंपरा नव्हतं, त्याचा साधा वासमूस सुद्धा नव्हता, अशा गोष्टी तुम्ही या महाराष्ट्रामध्ये नवीन रूढी परंपरा पाडण्याचा प्रयत्न केला आहे. या गोष्टीशी आम्हाला काय घेणं देणं नाही, परंतु संतोषांना देशमुखांच्या खुनातील आरोपी तुम्हाला अटक होत नसेल तर संपूर्ण महाराष्ट्र आज तुमच्या कर्तृत्वावर संशयानं बघतोय.
त्याच्यामुळं तुम्ही त्या कृष्णा आंधळेला तात्काळ अटक करा. त्याचबरोबर ज्या धनंजय मुंडेचं पान सुद्धा वाल्मिक कराडांशिवाय हलत नाही असं धनंजय मुंडेची बहीण पंकजा मुंडे म्हणत आहेत, ज्या तुमच्याच सरकारमधल्या कॅबिनेट मंत्री आहेत, त्या धनंजय मुंडेच्या परवानगीशिवाय संतोष देशमुखांची हत्या होऊ शकते का, खून होऊ शकतो का, हा प्रश्न या महाराष्ट्रातील जनतेला पडलेला आहे. म्हणून वाल्मिक कराडांना आदेश देणारा दुसरा तिसरा कोणी नसून संतोष देशमुखांची हत्या करा म्हणून आदेश देणारा हा धनंजय मुंडेच आहे.